नमस्कार. आज आपण एका खूपच महत्वाच्या आणि मला वाटतं एका वेगळ्या दृष्टिकोनातून लिहिलेल्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत.
हो, महेश गुप्ते यांचं निश्चयाचा महामेरू, अर्थात शिवरायांचे जाणतेपण.
बरोबर. आणि यात आपण छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त एक महान योद्धा म्हणून नाही, तर एक दूरदृष्टी असलेले प्रशासक, एक कुशल संघटक आणि खऱ्या अर्थाने जाणता राजा म्हणून पाहणार आहोत.
अगदी बरोबर. आणि मला वाटतं चर्चेच्या सुरुवातीलाच या पुस्तकाचा संदर्भ समजून घेणं महत्वाचं आहे.
म्हणजे?
म्हणजे लेखक एक मूलभूत अडचण मांडतात. ते म्हणतात, मराठ्यांनी इतिहास घडवला पण तो लिहिला नाही.
हो, हे आपण नेहमी ऐकतो.
हो, त्यामुळे काय होतं की शिवचरित्र समजून घेण्यासाठी आपल्याला अनेकदा मुघल, इंग्रज किंवा पोर्तुगीज यांच्या नोंदींवर अवलंबून राहावं लागतं आणि या नोंदी म्हणजे अनेकदा पूर्वग्रह दूषित असू शकतात.
साहजिकच आहे, ते त्यांचे शत्रू होते.
अगदी. त्यामुळे अशा अनेक स्रोतांना एकत्र आणून केलेलं विश्लेषण खूप मोलाचं ठरतं.
आणि याच विश्लेषणातून काही आश्चर्यकारक गोष्टी समोर येतात. जसं की तब्बल साडेतीनशे वर्षांपूर्वी शिवरायांनी पर्यावरण संरक्षणासाठी एक विशेष धोरण आखलं होतं.
अविश्वसनीय वाटतं नाही का?
हो, या पर्यावरणाच्या मुद्द्यावर आपण परत येणार आहोतच, कारण त्यात एक जबरदस्त गोष्ट दडलीये. पण आधी ज्या परिस्थितीतून स्वराज्य उभं राहिलं ती पायाभरणी कशी झाली ते पाहूया. शिवरायांपूर्वीच्या महाराष्ट्राचं चित्र नेमकं कसं होतं?
हं. पुस्तकात याचं खूप चांगलं वर्णन आहे. तो काळ होता राजकीय अस्थिरतेचा, म्हणजे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही.
वेगवेगळ्या सुलतानी सत्ता होत्या.
हो, महाराष्ट्र विभागला गेला होता, जमीन सुपीक होती, संत परंपरेमुळे एक वैचारिक बैठक होती, पण राजकीय ओळख नव्हती. लोकांची निष्ठा राजाशी नव्हती, तर आपल्या वतनदाराशी किंवा सरदाराशी होती.
आणि ते सरदारही आपली निष्ठा सोयीनुसार बदलत असत.
अगदी. अशा विखुरलेल्या समाजात एका सार्वभौम राज्याची कल्पना रुजवणं हेच मुळात खूप मोठं आव्हान होतं.
आणि मला वाटतं इथेच महाराजांची सुरुवात इतरांपेक्षा वेगळी ठरते. त्यांनी फक्त लढाया करून प्रदेश जिंकण्यावर भर नाही दिला.
नाही.
पुस्तकात एक खूप छान उल्लेख आहे की ते प्रजेच्या अडचणी समजून घेण्यासाठी स्वतः प्रजेला भेटायला जायचे. आतापर्यंत प्रजा राजाकडे जायची, पण इथे राजा स्वतः प्रजेकडे पोहोचत होता.
बरोबर. हा विश्वास जिंकण्याचा पहिला टप्पा होता आणि याच विश्वासातून पुढची पावलं उचलली गेली.
जसं की तोरणा किल्ला जिंकणं.
हो, वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी. ही फक्त एक लष्करी कारवाई नव्हती, तर एक प्रकारे प्रस्थापित सत्तांना दिलेला मानसिक धक्का होता.
आणि याच तोरणा किल्ल्याच्या बाबतीत पुस्तकात तो प्रसिद्ध प्रसंग आहे की किल्ल्याची दुरुस्ती करताना त्यांना प्रचंड गुप्तधन सापडलं, सोन्याच्या मोहरांनी भरलेले हंडे.
हो.
याकडे अनेकदा एक दैवी चमत्कार म्हणून पाहिले जातं, पण मला एक प्रश्न पडतो की हे पुस्तक या घटनेच्या वापराविषयी काही सांगतं का? म्हणजे नशिबाने मिळालेल्या संधीचं सोनं कसं केलं गेलं? Luck becomes a strategic asset कसं?
खूप चांगला मुद्दा आहे हा. हे पुस्तक याकडे केवळ दैवी घटना म्हणून नाही पाहत.
या पैशाचा उपयोग शस्त्रसामुग्री गोळा करण्यासाठी, नवीन सैन्य भरतीसाठी आणि जिंकलेल्या किल्ल्यांच्या संरक्षणासाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने केला गेला.
म्हणजे मिळालेल्या भांडवलाचा वापर स्वराज्याची क्षमता वाढवण्यासाठी, कॅपॅसिटी बिल्डिंगसाठी केला.
अगदी. हीच तर प्रशासकीय दूरदृष्टी होती. पण भांडवलापेक्षाही महत्त्वाचं होतं ते मानवी भांडवल, लोकांमध्ये प्रेरणा निर्माण करणं.
तुम्ही मानवी भांडवलाचा उल्लेख केलात, त्याबद्दल एखादं ठोस उदाहरण आहे का पुस्तकात?
आहे ना, फत्तेखानाच्या स्वारीवेळी झालेली पुरंदरची लढाई. या लढाईत बाजी पासलकर नावाचे एक पासष्ट वर्षांचे योद्धे होते.
पासष्ट वर्षांचे?
हो, त्यांनी खानाच्या सैन्याचा पाठलाग सुरू केला. त्यांचं वय जास्त असूनही त्यांचा आवेश एखाद्या तरुण योद्ध्याला लाजवणारा होता आणि शत्रूचा पाठलाग करताना सासवडजवळ त्यांना वीरमरण आलं.
बापरे!
हे काय होतं? हेच ते स्फुरण होतं. पैसा किंवा वतनासाठी नाही, तर स्वराज्याच्या एका मोठ्या ध्येयासाठी प्राण देण्याची ही तयारी महाराजांनी लोकांमध्ये निर्माण केली होती.
तुम्ही जे स्फुरण म्हणालात ते केवळ भावनिक आवाहनावर टिकू शकत नाही. लोकांना जेव्हा खात्री पटते की एक न्याय्य आणि स्थिर व्यवस्था आहे, तेव्हाच खरी निष्ठा निर्माण होते. आणि याच संदर्भात त्यांच्या प्रशासकीय कौशल्याचं महत्त्व समोर येतं, नाही का?
अगदी बरोबर. आणि इथूनच आपण त्यांच्या अष्टप्रधान मंडळाकडे येतो. हे फक्त आठ मंत्र्यांचं मंडळ नव्हतं.
ती एक सुनियोजित व्यवस्था होती.
हो, पंतप्रधान म्हणजे पेशवा, अर्थमंत्री म्हणजे अमात्य, परराष्ट्रमंत्री म्हणजे सुमंत, अशी स्पष्ट जबाबदारी वाटून दिली होती. पण यातली खरी क्रांतिकारक गोष्ट वेगळीच होती.
कोणती?
ती म्हणजे मंत्रीपद किंवा कोणतेही सरकारी पद हे वंशपरंपरागत असणार नाही हा नियम. त्यांनी वतन पद्धतीला धक्का लावला.
म्हणजे जहागिरी देण्याच्या पद्धतीला.
हो, त्या काळात सरदारांना त्यांच्या सेवेबद्दल रोख पगाराऐवजी जमिनीचा तुकडा किंवा वतन दिलं जायचं. यामुळे ते सरदार त्या प्रदेशाचे छोटे मोठे राजेच बनायचे. त्यांची निष्ठा राजाऐवजी स्वतःच्या जहागिरीशी जास्त असायची.
आणि महाराजांनी ही पद्धतच मोडून काढली.
बरोबर, सर्व मंत्री आणि अधिकाऱ्यांना रोख पगार दिला जाऊ लागला.
पण ही वतन पद्धत तर शतकानुशतके रुजलेली होती. ती इतक्या सहजासहजी बंद करणं शक्य झालं? या बदलाला अंतर्गत विरोध झाला असेलच. त्याबद्दल पुस्तकात काही उल्लेख आहे का?
नक्कीच झाला असणार. पुस्तकात थेट विरोधाच्या घटनांचा उल्लेख नसला तरी हा बदल किती धाडसी होता यावर जोर दिला आहे. कारण यामुळे पिढ्यानपिढ्या सत्ता उपभोगणाऱ्या सरंजामदारांच्या अधिकारांवर गदा आली.
बरोबर.
पण महाराजांनी हे केलं कारण त्यांना माहीत होतं की जर राज्याशी निरपेक्ष निष्ठा हवी असेल तर अधिकाऱ्यांचं पोटपाणी थेट तिजोरीतून चालायला हवं, त्यांच्या जहागिरीतून नाही.
यामुळे राज्याची पकड मजबूत झाली आणि भ्रष्टाचारालाही आळा बसला.
अगदी. हा एक दूरगामी परिणाम करणारा निर्णय होता.
आणि हे फक्त उच्चस्तरीय धोरण नव्हतं, त्यांनी अगदी तळागाळातील सामान्य माणसाच्या म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यालाही स्पर्श केला.
त्यांच्या महसूल व्यवस्थेबद्दल पुस्तकात काय माहिती आहे?
त्यांची महसूल व्यवस्था तर म्हणजे आजच्या काळातही आदर्श मानावी अशी होती. त्यांनी अण्णाजी दत्तोंना संपूर्ण राज्याच्या जमिनीची मोजणी करण्याची जबाबदारी दिली होती.
अच्छा.
आणि ही मोजणी एका प्रमाणित काठीने, शिवशाही काठीने केली जायची. त्यानंतर जमिनीचा कस, तिचा प्रकार, म्हणजे ती जिरायत आहे की बागायत, यावरून कराचं प्रमाण ठरवलं जायचं.
म्हणजे सगळ्यांना सरसकट एकच कर नाही.
नाही, म्हणजे आजच्या भाषेत आपण ज्याला प्रोग्रेसिव्ह टॅक्सेशन सिस्टम म्हणतो तसं काहीतरी.
इंटरेस्टिंग.
आणि यातला सर्वात महत्त्वाचा कल्याणकारी भाग म्हणजे दुष्काळ, अतिवृष्टी किंवा इतर कोणत्याही नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांचा कर माफ केला जात असे.
अरे वा!
इतकंच नाही तर पुढच्या पेरणीसाठी सरकारकडून बियाणे आणि बैलजोडी घेण्यासाठी कर्जही दिलं जात असे.
म्हणजे शेतकऱ्याला एक प्रकारची सामाजिक सुरक्षा दिली जात होती.
अगदी. यातून शेतकऱ्याला खात्री वाटायची की हे आपलं राज्य आहे, जे आपल्या सुखदुःखात सोबत उभं राहतं. हीच खरी निष्ठा होती.
म्हणजे जमिनीवर एक सुरक्षित आणि कल्याणकारी राज्य उभं राहत होतं. पण त्या काळात धोका फक्त जमिनीवरून नव्हता, समुद्राकडून येणारे धोकेही मोठे होते.
बरोबर.
भारतातील बहुतांश राजांनी आपलं लक्ष भूमिसेनेवरच केंद्रित केलं, पण महाराजांनी समुद्राचं महत्त्व ओळखलं.
हो, आणि हेच त्यांचं सर्वात मोठं वेगळंपण आहे. पुस्तकात स्पष्ट म्हटलं आहे की साधारण सहाशे वर्षांच्या काळात आरमाराचं महत्त्व ओळखून ते शून्यातून उभं करणारे ते पहिले भारतीय राजे होते.
सहाशे वर्षांपहिले?
हो. त्यांना हे कळून चुकलं होतं की पोर्तुगीज, इंग्रज, सिद्दी यांसारख्या सागरी सत्तांना जर रोखायचं असेल तर स्वतःची सागरी ताकद हवी. व्यापारावर नियंत्रण मिळवायचं असेल तर आरमार हवंच. कोकण किनारपट्टी सुरक्षित ठेवायची असेल तर आरमार हवंच.
आणि हे आरमार त्यांनी उभं कसं केलं? कारण हा एक प्रचंड खर्चिक आणि तांत्रिक कौशल्याचा विषय आहे.
त्यांनी कल्याण भिवंडीसारख्या ठिकाणी जहाज बांधणीचे कारखाने म्हणजे नेव्हल बेस सुरू केले. यासाठी लागणारं सागवानी लाकूड स्थानिक जंगलातून मिळवलं जात असे.
अच्छा.
आणि इथेच त्यांच्या दूरदृष्टीचा तो पैलू दिसतो ज्याचा उल्लेख तुम्ही सुरुवातीला केला होता.
तो पर्यावरणासंबंधीचा आदेश ना?
हो, तो आदेश थक्क करणार आहे. पुस्तकात त्याचा उल्लेख आहे. त्यात लिहिलं होतं की आरमारासाठी जी झाडं तोडाल ती फक्त सागवानीच असावीत. आंबे, फणस अशी फळझाडं तोडू नयेत.
कारण ती प्रजेच्या उपजीविकेची साधनं आहेत.
अगदी. आणि पुढे असंही म्हटलंय की आरमारासाठी तोडलेल्या प्रत्येक सागवानी झाडाच्या जागी दोन नवीन झाडं लावली पाहिजेत.
कमाल आहे.
आणि जर एखाद्या शेतकऱ्याच्या मालकीच्या जागेतून लाकूड घेतलं तर त्याला त्याचा योग्य मोबदला देऊन त्याचं समाधान केलं पाहिजे.
सतराव्या शतकातला हा विचार किती आधुनिक आहे.
यात पर्यावरण संरक्षण आहे, प्रजेच्या हिताचा विचार आहे आणि खाजगी मालमत्तेचा सन्मानही आहे.
अविश्वसनीय आहे.
म्हणजे हे केवळ गरजेपोटी केलेलं काम नव्हतं, तर ते एका धोरणाचा भाग होतं.
पुस्तकात त्यांच्या आरमारातील जहाजांची नावं आहेत, जसं की गुराबा, गलबते, तारवे. या आरमाराचा उपयोग नेमका कशासाठी व्हायचा? केवळ संरक्षणासाठी की आक्रमणासाठी सुद्धा?
दोन्हीसाठी. पहिलं आणि मुख्य काम होतं कोकण किनारपट्टीचं जंजिऱ्याचा सिद्धी, पोर्तुगीज आणि इंग्रजांपासून संरक्षण करणं.
ठीक आहे.
दुसरं महत्वाचं काम होतं व्यापारावर नियंत्रण. परदेशी जहाजांकडून ते चौथाई किंवा कर्क नावाचा कर वसूल करत असत.
म्हणजे आमच्या समुद्रातून व्यापार करायचा असेल तर संरक्षण कर द्यावा लागेल.
बरोबर, हे सार्वभौमत्वाचं लक्षण होतं. इतकंच नाही तर त्यांनी स्वतः बसरूरच्या मोहिमेचं नेतृत्व जहाजातून केलं होतं. राजा स्वतः नौसेनेसोबत समुद्रात उतरतो हे त्या काळात अत्यंत दुर्मिळ होतं.
यातूनच त्यांचा आरमारावर किती विश्वास होता हे दिसतं.
नक्कीच.
हो, आणि हे पुस्तक त्यांचं धोरण सर्वधर्म सहिष्णुतेचं होतं यावर जोर देतं. आणि हे केवळ बोलण्यापुरतं नव्हतं.
म्हणजे कृतीतही होतं.
हो, त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान होता. आरमाराच्या प्रमुख अधिकाऱ्यांपैकी एक दौलत खान होता. सिद्धी हिलाल, सिद्धी वावा असे अनेक मुस्लिम सरदार त्यांच्या सैन्यात मोठ्या हुद्द्यावर होते.
याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांच्यासाठी माणसाची गुणवत्ता आणि निष्ठा महत्वाची होती, त्याचा धर्म नाही.
अगदी बरोबर.
पण त्याच वेळी ते धर्माच्या बाबतीत निष्क्रिय किंवा उदासीन नव्हते. जेव्हा औरंगजेबाने हिंदूंवर जिजिया कर लावला तेव्हा महाराजांनी त्याला एक खरमरीत पत्र लिहून आपला निषेध नोंदवला. हे एक राजकीय धाडस होतं.
नक्कीच. आणि त्याही पुढे जाऊन एक गोष्ट केली, बजाजी निंबाळकर आणि नेताजी पालकर यांना मुघलांनी जबरदस्तीने धर्मांतरित केलं होतं.
हो.
त्या काळात एकदा धर्म बदलला की परत हिंदू धर्मात यायची सोय नव्हती, समाज स्वीकारत नसे. पण महाराजांनी या दोघांनाही शुद्ध करून परत हिंदू धर्मात घेतलं.
ही तर एका मोठ्या सामाजिक क्रांतीसारखीच गोष्ट होती.
होतीच.
मग या दोन गोष्टी एकत्र कशा बघायच्या? एका बाजूला प्रशासनात मुस्लिमांना मोठी पदं देणं आणि दुसऱ्या बाजूला धर्मांतरितांना परत घेणं किंवा जिजियाला विरोध करणं.
हेच त्यांच्या धोरणाचं मर्म आहे, जे पुस्तकातून समोर येतं. त्यांचं ध्येय हिंदवी स्वराज्य स्थापन करणे हे होतं, पण ते धार्मिक छळावर किंवा द्वेषावर आधारित नव्हतं.
ते न्यायावर आधारित होतं.
अगदी. त्यांच्यासाठी स्वराज्य म्हणजे जिथे प्रत्येकाला आपापल्या धर्मानुसार वागण्याचं स्वातंत्र्य असेल. म्हणूनच ते दक्षिणेत मुघलांनी पाडलेली मंदिरे पुन्हा उभारतात, पण त्याचवेळी त्यांच्या प्रशासनाकडून दर्गा आणि मस्जिदींनाही अनुदान दिलं जातं.
म्हणजे हा लढा औरंगजेबाच्या अन्यायकारक धोरणांविरुद्ध होता, इस्लाम धर्माविरुद्ध नाही.
बरोबर.
हे धर्माचं रक्षण करण्याचं धोरण होतं, धार्मिक असहिष्णुतेचं नाही.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? शिवाजी महाराज केवळ एक महान योद्धे नव्हते ज्यांनी लढाया जिंकल्या, ते एक संस्था निर्माता होते.
बरोबर. त्यांनी एक व्यवस्था उभी केली.
एक प्रशासकीय, आर्थिक आणि लष्करी व्यवस्था. ते एक आर्थिक सुधारक होते ज्यांनी शेतकऱ्यांचा विचार केला. ते एक नौदल द्रष्टे होते ज्यांनी समुद्राचं महत्त्व ओळखलं आणि या सगळ्याच्या पायाशी एक मजबूत नैतिक चारित्र्य होतं.
अगदी बरोबर. त्यांनी फक्त राज्य जिंकलं नाही, तर एक राज्य उभं केलं जे प्रजेच्या कल्याणाच्या विचारावर आधारित होतं. आणि या चर्चेच्या शेवटी या पुस्तकातून एक आश्चर्यकारक पण विचार करायला लावणारी माहिती समोर येते.
कोणती माहिती?
ती म्हणजे शिवाजी महाराजांचे पहिले चरित्र कोणत्याही मराठी लेखकाने लिहिले नाही.
काय सांगताय?
हो, ते लिहिलं कॉस्मे the Garda नावाच्या एका पोर्तुगीज व्यक्तीने सोळाशे पंच्याण्णवमध्ये, म्हणजे महाराजांच्या मृत्यूनंतर केवळ पंधरा वर्षांनी.
हे खरंच अविश्वसनीय आहे. त्यांचे शत्रू असलेल्यांपैकी एकाने त्यांचं पहिलं चरित्र लिहावं.
हो, आणि हे आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं. जे परकीय सत्तेचे लोक अनेकदा त्यांचे शत्रू होते, त्यांच्या मनात महाराजांबद्दल अशी कोणती प्रतिमा होती की त्यांना त्यांचं चरित्र इतक्या लवकर लिहिण्याची गरज वाटली?
त्यांनी असं काय पाहिलं होतं?
तोच प्रश्न आहे. त्यांनी महाराजांमध्ये एक आधुनिकता, एक प्रशासकीय शिस्त किंवा एक प्रकारचा न्यायप्रिय कणखरपणा पाहिला होता का, जो कदाचित त्यांच्या स्वतःच्या लोकांना, जे त्या संघर्षात अडकलेले होते, त्यांना पूर्णपणे समजायला वेळ लागला असेल?
खरंच हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
हो, आणि याच प्रश्नावर विचार करत आजची चर्चा आपण इथेच थांबूया.